जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे पोलीस भरती करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांचा आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, आजची न्यूज महत्वाची आहे. गेल्या वर्षी ही अशीच न्यूज आली होती आणि ते एकदम 110% सही आहे, म्हणजे सत्य आहे असं आपण म्हणतो. 100% खरं, 100% मी कधी मानत नाही, 110% खरं. ठीक आहे, तर काय आहे या न्यूज मध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, महत्वाचा आहे. आतमधली डिटेल्स तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. ओके, त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करायचे, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचे. खास तुमच्या त्याच विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा जे विद्यार्थी मित्र म्हणतायत की चलो गेल्या वर्षी अभ्यास झालेला आहे आपला, डायरेक्ट बघू ग्राउंड झाल्यावर ते किंवा ग्राउंड चालू झाल्यावर बघू, त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. काय आहे बघा रे, बघा पोलीस भरतीसाठी अभियंते, डॉक्टर सह उच्च शिक्षितांचेही अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, गेल्या वर्षीही ही अशीच न्यूज आली होती. पोलीस भरतीसाठी उच्च शिक्षित अर्ज, फक्त 12वी पास करणारे विद्यार्थी मित्र जर असते तर कॉम्पिटिशन आपल्या आपल्यातच असतं, पण आपण आहोत इथे आणि आपलं कॉम्पिटिशन या लोकांशी आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचंय की आपला जो अभ्यास चालू आहे सातत्याने व्यवस्थित चालू ठेवा, योग्य लोकांचं मार्गदर्शन घ्या, हे मी म्हणेल तुम्हाला. ठीक आहे, पाहू शकता आतमध्ये काय दिले, जेवढं फायद्याचं आहे तेवढं बघूयात आणि बाकी जी बातमी आहे ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी शेअर करेल, तर टेलिग्राम चॅनल पाहून घ्या. चलो बघा काय आहे. महाराष्ट्र पोलीस दलात 17,471 पदांसाठी भरती होत आहे. 17,17,000साठी 17 लाख अर्ज आले. 17,76,000 युवक युवतींनी या भरतीसाठी अर्ज केला आहे. या अर्जामध्ये अभियंते, डॉक्टर, बीटेक आणि MBA ची पदवी मिळवणारे सुद्धा आहेत. फक्त 12वी पास आहे का? नाहीये. उच्च शिक्षित उमेदवारांची संख्या 41% जास्त आहे, म्हणजे 50-50 पण नाही म्हणू शकत, पण कमी पण नाही म्हणू शकत. 41% म्हणजे 17,76,000 मध्ये 41% जास्त अर्ज हे उच्च शिक्षितांचे आलेले आहेत. ठीक आहे, पोलीस महासंचालक कार्यालयातून मिळालेल्या या माहितीतून हा तपशील समोर आलेला आहे. ठीक आहे, तर सध्या या घडीला हीच बातमी आपल्यासाठी खूप महत्वाची आहे की आपलं जे कॉम्पिटिशन आहे आता साधं नाहीये, मोठ्या मोठ्या लोकांशी आहे, त्याच्यामुळे अभ्यास जो चालू आहे ॲक्युरेट वेने अभ्यास चालू राहायला पाहिजे, याच्याकडे लक्ष द्या. बाकी जशा जशा गोष्टी समोर येतील तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करते, व्यवस्थित चालू ठेवेल जेणेकरून तुम्हाला कुठलीही न्यूज वेळेवर भेटेल. ठीक आहे, सध्या एक लक्षात ठेवायचे, फॉर्म भरून झालेले आहेत, सगळे अभ्यास करतायत, सगळे वाट पाहताय. 20 मे नंतर सांगितलेलं आहे ग्राउंडला सुरुवात होईल, कुणी म्हणते जून मध्ये सुरुवात होईल, जूनला होऊ दे, जुलैला होऊ दे, पाऊस पडू दे, काहीही होऊ दे, जेव्हा भरती व्हायची तेव्हाच होणार आहे. इलेक्शन झाल्याच्या नंतरच.
भरती होणार आहे. त्याच्यामुळे अभ्यास जो चालू आहे कुठलाही खंड पडून देऊ नका. बाकी काही मदत लागली तर tikkar marathi आम्ही सर्व तुमच्यासाठीच इथं आहोत, तुमच्या सोबतच आहोत. Wish all the best. Jai Hind.